घंटो का काम मिनटो में करायचं आहे ना, तर असं काहीतरी जुगाड करूक लागतं. फक्त पंधरा वीस मिनिटात सगळ्या रानाचो नायनाट करून टाकलंय. फक्त सकाळचे दोन तीन तास असतात, त्याच्यात ह्या काही ना काहीतरी करूक लागतं. गेल्या वर्षी वांग्याची रोपा तरी लावलं होतं, पण यंदा ह्या रानामुळे काय करूकच नाही. म्हणून मी आणि दादा निघालो आणि डायरेक्ट आला आपल्या रत्नागिरीतल्या ओमकार ॲग्रोटेक मध्ये. इकडे येताना फक्त सात बारा आणि आठ घेऊन आलो होतं, कारण आपल्या ग्रास कटर घ्यायचं होतं. आणि ह्या शेतीच्या वस्तूंवर आपल्या शेतकऱ्यांका पन्नास टक्के सबसिडी पण मिळतं. त्याची पूर्ण खात्रीशीर प्रोसेस इकडे करून मिळतं, म्हणून इकडे कायम गर्दी असतं. इकडे कटर तर भरपूर होते, पण मी कधी चालवलेलो नाही म्हणून खयचो घ्यायचो आणि खयचो नाही तो काय समजत नव्हतो. पण या भावान सगळ्या कंपनीच्या कटरची माहिती दिली. त्याच्यात ना ह्यो एक कटर निवडला. त्याचं नाव जरा कठीण आहे पण चांगलो आहे. ह्यो एकोणतीस हजार पाचशेचो आहे, पण ह्याच्यावर पन्नास टक्के सबसिडी तर भेटातच. पंधरा ते वीस हजार रुपयात पण चांगले चांगले आहेत. पण आपला कसा घ्यायचा तर एकदाच चांगला घ्यायचा. तो कसो चांगलो टिका तो सगळा आपल्या वापरण्यावर असतं. त्याची पण सगळी माहिती ह्या भावान दिली. आपलो कटर पण घेऊन झालो, त्याच्याबरोबर आपल्या सेफ्टीसाठी सामान पण भेटला. तसा घेऊन घराशी पण आला. नवीन कटर घेतलंय बोलल्यावर चैन पडणार आहे. बेल्टनी लावलंय, हेल्मेट घेतलंय आणि गेले दळ्यात आणि एका बाजून सगळ्या रानाचो नायनाट करून टाकलंय.